वर्ष अखेर, त्यातच रविवारचा दिवस असल्याने चाकरमान्यांनी 31 डिसेंबर जोरदार साजरा केला. मात्र नववर्ष जल्लोष साजरा करताना इतर नागरिकांना त्रास होऊ नये, अपघात किंवा गोंधळ होऊ नये यासाठी 800 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहरातील 13 ठिकाणी नाकाबंदी आणि 70 ठिकाणी स्टॅटिक पॉईंट तैनात होती. ठिकठिकाणी ब्रीथ अॅनालायझर देखील तपासणीद्वारे केले जात असल्याचे चित्र रविवारी शहरात पाहण्यात आले. डिसेंबर अखेरचा दिवस असल्याने तरुण तरुणींनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन नूतन वर्षाचे उत्साहात स्वागत केले. रात्रीच्या वेळी रस्त्यावर मुले मुली पायी दुचाकीवर फिरत होते. अतिउत्साही लोकांमुळे आणि वेगाने वाहन चालवणाऱ्यांमुळे अपघात होण्याची शक्यता गृहीत धरून पोलिसांनी ध्वनिमापक आणि तपासणीसाठी पथके नेमली होती. रस्त्यावर महिलांच्या सुरक्षिततेसाठी महिला गस्त आणि दामिनी पथके रस्त्यावर दिसत होती. बंदोबस्तासाठी 3 उपायुक्त, उपनिरीक्षक 46, 32 निरीक्षक तर 735 अंमलदार तैनात होते. समाज माध्यमांमध्ये आक्षेपार्ह मेसेजेस कुणीही व्हायरल करू नये यासाठी सोशल मीडिया सर्व्हिलन्स पथकांद्वारे निगराणी केली जात होती. अनुचित घटना घडू नये व कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घेतल्याची माहिती पोलीस आयुक्तालयाकडून देण्यात आली.
हे वर्ष आता आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या 1 जानेवारी 2024 हे वर्ष नवीन येत आहे. तर सर्व जनतेला आणि सर्व बांधवांना सगळ्यांना अतिशय आनंदाच्या आणि शुभेच्छा आहेत. आपण सोलापूर शहरात माननीय आमचे पोलीस आयुक्त सर डॉक्टर राजेंद्र माने सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुठलाही अनुचित प्रकार या वर्षाला सरते शेवटी लागू होऊ नये आणि येणाऱ्या वर्षात सुद्धा सुरुवातीलाच असं काहीतरी गालबोट लागू नये म्हणून प्रचंड मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत 70 ते 80 पॉईंट ठेवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण 13-14 नाकाबंदी पॉईंट ठेवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण दारू पिऊन कोणी गाडी चालू नये किंवा धिंगाणा करू नये याच्यासाठी ब्रेथ अनालायझर आपण अद्ययावत ठेवलेले आहेत. संपूर्ण ट्रॅफिकचा बंदोबस्तही योग्य रीतीने लावलेला आहे. आपण बघता येथे आपण झिगझॅग पद्धतीने बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि प्रत्येक येणाऱ्या गाड्याला आपण व्यवस्थित चेक करत आहे, कोणी दारू पिलेला नाही आहे किंवा कोणी हुल्लडबाज नाही आहे, अशा प्रकारचा आपण प्रिकॉशन घेतो आहे. यासह आपण ज्या गाड्यांमध्ये आपला महिला वर्ग आहे किंवा लहान मुलं आहेत त्यांना त्रास होऊ नये याचीही दक्षता घेत आहोत आणि आपण जनतेला कुठल्याही प्रकारे त्रास न होण्याकरता आपण सर्व प्रकारची दक्षता घेतलेली आहेत आणि सगळा बंदोबस्त चोख रीतीने आम्ही सर्व मिळून करत आहोत.